त्या पद्धतीने यंत्रणा हलायला पाहिजे तशी यंत्रणा हलताना दिसत नाही. अजूनही एस पी ग्राउंडवरती गेलेले दिसत नाहीत. फक्त ते एस पी कार्यालयातूनच यंत्रणा हलवत आहे आणि सोशल मीडिया आणि Facebook आणि याच्यावरतीच दिसत आहेत, खाली दिसेनात असं माझं मत आहे. मी स्पष्ट आरोप करतो. आणि कसं काय भास्कर केंद्र ते तिथं राहतं? एस पींचं काम काय? स्वतःची यंत्रणा, जी यंत्रणा पूर्ण खिळखिळी झालेली आहे, जी यंत्रणा एकतर्फी वागत होती, तिथली यंत्रणा उचलायची ना. मला असं वाटतं एस पींनी सुद्धा वचक ठेवायला होता, कारण हवा होता. एस पी हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला. हेडक्वार्टरला असताना सुद्धा एस पींनी हे व्ही आय पी ट्रीटमेंट झाल्या, मग त्या व्ही I P statement ट्रीटमेंटला व्हिडिओ पाहायचे, पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा, त्याला सस्पेंड करा. याच्याऐवजी अगोदर एस पींनी काय त्याची व्हिजिट का नाही केली? जेलमध्ये हाणामाऱ्यापर्यंत गेलं. एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले, ते आत जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून? आतमध्ये मर्डर का? आणि एकूण सगळं मिळून स्टाफ किती आहे जेलचा? पंचेचाळीस लोकांचा अधिकाऱ्याचं. काही जागा रिक्त आहेत, मग एस पींनी त्या का कळवल्या नाही? एस पींनी कळवायला पाहिजे होतं.
यामध्ये बॅरक.
मग बीडचे एस पींना काय, माझं काय म्हणणं आहे की बाबा बबन गीतेवरती आरोप खरा असो का खोटा असो, परंतु ते पण आरोपी आहे ना. मग तुम्ही बबन गीतेला कधी सापडायचे, कृष्णा आंधळेला कधी सापडायचे? आमचे एस पी फक्त पेपरमध्येच दिसतात का काय कधी कधी, असं वाटायला लागलं. मग हे एस पींनी एस पींनी ठरवायला पाहिजे ना. मग तुम्ही सगळे लोक रोजच्या रोज म्हणताय, परंतु मग सोशल मीडिया आणि ह्याचं आणि प्रत्यक्षात मग एस पी कसं काय बदलतायत माणसं? आणि ज्यांच्याकडे तपास दिला त्यांना एकाला सांगा ना. आणि माझ्याकडे आजही माहिती आहे काही आरोपी गोट्या गीते वगैरे काही नावाचे असे काही अधिकारी आहेत, ते आरोपी आहेत की ते आताही परळीत सर्रास फिरतात. दोन तारखेला जामीन ठेवताय आणि परळीच्या पोलिसांना सापडत नाही. मी सोडा, anjali damania, त्याच्यानंतर त्या दुसऱ्या तृप्तीताई देसाई, आणखी कोणी काही परळीतल्या पोलीस अधिकाऱ्यांचे नावं सांगितलेत का नाही? एस पींचं काम नाही का त्यांना हे खरं आहे का खोटं आहे का बघायला, त्यांना परळीतून ह्याला हेडक्वार्टरला जॉईन करायला मग करतायत काय? आणि आठ पोलीस अधिकाऱ्यांचा पहिला एक कोण डीवायएसपी नेमला होता?
चोरमले. चोरमले कोणी आणलेला आहे? चोरमले प्रत्यक्षात बघितलाय का तुम्ही? मला त्याचं वर्णन नाही करायचं. आणि तिथले जे ह्याचे संतोष देशमुखच्या खून प्रकरणानंतर मीनाका काय नावाचे आरोपी म्हणजे डीवायएसपी आहेत, त्यांनी कुणाकडून तरी बरीच काही मोठी रक्कम घेतल्याची सुद्धा चर्चा आहे. हो, कोणतरी मीना आहेत. हा, ते मीना जे आहेत त्यांनी हे म्हणजे सुरुवातीला एवढं प्रकरण नाही, नऊ तारखेला घडल्याच्या नंतर खरं हे उचललं गेलं सोळा पासून पुढं. बाराला मी गेलो तिथं, माझ्या अगोदर प्रकाशदादा सोळंके आणि संदीप भैया क्षीरसागर गेलते, तिथले खासदार गेलते, मनोजदादा पाटील गेलते. मनोजदादा तिथं नसते तर मग गुन्हा दाखल करायला, ते असून बी गुन्हा दाखल करायला वेळ झालता ना. हे कमलेश मीना जे आहेत यांच्याबद्दल माझ्याकडे माहिती फार विचित्र आहे की तिकडनं लगेच काहीतरी मोठी रक्कम पदरात पाडून घेतली. तिडके ऍडिशनल एस पी आहेत, मग तुम्ही तिडके ऍडिशनल एस पी त्यांच्याकडे तर तपास द्यायचा. ऍडिशनल एस पी आहे का नाही अंबाजोगाईला, त्यांच्यावरती भरोसा टाकायचा. आणि आता कुठं गेवराईचा डीवायएसपी तपासाला द्यायचा, ज्या डीवायएसपी कडे नऊ पोलीस स्टेशन, माजलगाव तालुका आणि गेवराई तालुका एवढा मोठा एरिया आहे, आणि तिकडचे सगळे सोडून द्यायचे अधिकारी, आणि जे अधिकारी शेवटपर्यंत पोहोचले की ते तोपर्यंत बदलला जात. गोट्या गीते, तो कराड एक अजून त्यातला एक कोणता तरी कराड आरोपी आहे, तो आत्ता सुद्धा परळी शहरात फिरतोय. एस पी साहेबाला ते बी फोन करतोय, मी फोन करतोय, एस पी साहेब आरोपी तिथं हिंडत येत असं होते, मैं करता हूं एवढंच म्हणतो. आणि बाकीचे आरोपी मध्येच हिंडत होते, बाकीचे आरोपी अटक केले, पण तो जो मेन आरोपी यातले दोन ते गोट्या आणि राजू असे काहीतरी नाव आहेत यांचे, हे मेन आरोपी आहे ह्या दोन्ही प्रकरणातले, सातभाई आणि तो पुजारी. आणि ह्याच यंत्रणा ज्या पद्धतीने हलायला पाहिजे तसे हलत नाही बीड जिल्ह्याची.
एस पी बदलाची मागणी करा.
हम्म
एस पी बदलीची मागणी करा.
मी कशाला मागणी करू, ती मागणी चुकीची आहे तशी, पण जे आहे ते स्पष्ट बोललो ना मी, बाकीचं कोणी बोलेल का नाही मला माहिती नाही, पण जे जे चित्र दिसतंय ना ते फक्त सोशल मीडियावर आणि पेपरलाच दिसतंय. प्रत्यक्षामध्ये जशा पद्धतीने यंत्रणा हलायला पाहिजे तशी यंत्रणा हलत. महादेव मुंडेचे आरोपी का सापडत?
आणि ते तिथलं गोट्या कुठं राजू फड हे असे आरोपी कसं काय परळीमध्ये फिरू शकतात? दोन दोन खो म्हणजे दोन हाफ मर्डर तीनशे सात, आता एकशे सात झालं, दोन एकशे सातचे म्हणजे तीनशे सातचे दोन गुन्हे घडलेले आरोपी परळीमध्ये कसं काय फिरू शकतात? तो पुजारी बी बिचारा म्हणतोय, तो सातभाई म्हणतोय, काय नाव आहे त्या सातभाई? आणि त्या सातभाईला मिटवायला भास्कर केंद्रे ते एका हॉटेलमध्ये बसते. त्या हॉटेलचं नाव बी माझ्याकडे, त्या परळीतलं हॉटेल आलंय नाव माझ्याकडे, सांगतो एस पीला त्या हॉटेलचं सांग. त्याच्या आधी त्याचं ती उडून टाकते ना, ती काय म्हणते सीसीटीव्ही. तुम्हाला नाव सांगितलं तर एक तासात तर उडून जाईल, कोण कोण बसले काय बसले. मग त्या सातभाईवर दबाव टाकते, ते निघून गेले बारामतीला का कुठं, बीड जिल्ह्यात सुद्धा थांबाना. म्हणजे ज्याचं जो वर्ष दीड वर्ष लढलाय, महादेव मुंडेचं प्रकरण पंधरा सोळा महिने झालं ना, यांना मारलेलं तेच महिने झालेत ना. सोळा सोळा महिने परळीच्या पोलिसांना तीनशे सात मधले आरोपी सापडत नाहीत. सगळे आरोपी परळी शहरात बिनधास्त फिरतात. आका जेलमध्ये गेला तरी बी हिंडतात. नवीन एस पी आले तेव्हापासून आतापर्यंत बी हिंडतात. तरी सुद्धा हे कसं काय आरोपी अटक होत? मग ह्याला पोलीस दल म्हणायचं का काय म्हणायचं?